नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. घटस्थापना आणि नवरात्रोत्सव हे सण अगदी दोन दिवसांवर आलेले आहेत. शक्तीची उपासना नवरात्रामध्ये केली जाते आणि देवीचे उपवास केले जातात आणि या नऊ दिवसांमध्ये उपवास करून, उपवासाच्या माध्यमातून जर तुम्हीसुद्धा वेट लॉस करू इच्छित असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप यूजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. कारण वेट लॉस करण्याची बऱ्याच जणांची इच्छा असते, पण या सगळ्या गोष्टी कशा प्लॅन करायच्या, कशा प्रकारे आपण आपल्या आहाराची प्लॅनिंग करायची, या सगळ्या गोष्टी बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाहीत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांना उपवासादरम्यान काही ना काही त्रास होतात, जसं की पित्त आहे, जळजळ आहे, मळमळ आहे किंवा वीकनेस आहे, प्रचंड अशक्तपणा जाणवतो, तर अशा लोकांसाठी सुद्धा आजचा प्लॅन हा खूप महत्त्वाचा आहे. कारण उपवास करत असताना या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून सुद्धा आपण काही विशेष काळजी घेणार आहोत. यासाठी आहारामध्ये काही विशेष गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. वीकनेस न येता किंवा पित्त मळमळ न होता आपण उपवास कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येणार आहे. या डाएट प्लॅनमध्ये आपण संपूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन पाहणार आहोत, ज्यामध्ये पूर्ण दिवसभरामध्ये सात वेळेचं खाणं दिलेलं आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत एकूण सात वेळेला आपण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे ऑप्शन्स खाण्यामध्ये घेणार आहोत. सकाळी उठल्याबरोबर वेगळ्या गोष्टी, लंचमध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी, सहा ते सात ऑप्शन्स आपण लंचमध्ये वेगवेगळे पाहणार आहोत. मिड मॉर्निंगला किंवा मिड इव्हिनिंगला आणि डिनरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी समाविष्ट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित आणि करेक्टली फॉलो केल्या तर या नऊ दिवसामध्ये चांगला वेट लॉस तुम्ही अचीव करू शकणार आहात. बऱ्याचदा काही लोक उपवास करतात, पण उपवासानंतर वजन कमी न होता काही लोकांचं वजन वाढलेलं दिसून येतं किंवा काही लोकांचं वजन आहे तिथेच असतं. म्हणजे एवढं सगळं करूनसुद्धा वजनावरती त्याचा फारसा परिणाम दिसत नाही. तर वेट लॉसमध्ये अडथळा ठरणाऱ्या अशा सहा महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. या सगळ्या गोष्टी नेहमीप्रमाणे आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी चालतात.
काही ठिकाणी काही भाज्या उपवासामध्ये घेतल्या जातात, काही ठिकाणी अगदी कोथिंबीरसुद्धा घेतली जात नाही. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या उपवासाला सर्वसामान्यपणे चालतात त्या समाविष्ट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला चालणारे किंवा आवडणारे असे कुठलेही ऑप्शन्स तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आपण नवरात्राच्या नऊ दिवसाच्या वेट लॉस डाएट प्लॅनला. अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्याला एक ग्लास होईल इतकं लेमन वॉटर घ्यायचं आहे किंवा एक ग्लास होईल इतकं बडीशेप आणि जिरा वॉटर घ्यायचं आहे. रात्री झोपताना तुम्ही अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी छान प्रकारे बॉईल करून मग ते घेऊ शकता. आता यानंतर अर्ध्या तासाने चार ते पाच होतील इतके भिजवलेले बदाम आपल्याला घ्यायचे आहेत किंवा ऑप्शन नंबर दोन म्हणजे पाच ते सहा होतील इतके काजू तुम्ही घेऊ शकता किंवा दोन भिजवलेले अक्रोड किंवा दोन भिजवलेले अंजीरसुद्धा तुम्हाला घेता येतील. आता यानंतर येते ती म्हणजे ब्रेकफास्टची वेळ. ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा वरईचा डोसा घ्यायचा आहे आणि यासोबत एक वाटी होईल इतकी बटाट्याची भाजी तुम्ही घेऊ शकता. नंबर दोन, दुसरा पर्याय म्हणजे एक वाटी होईल इतकी उकडलेल्या बटाट्याची भाजी आणि यासोबत अर्धी वाटी होईल इतकं दही तुम्हाला घेता येईल. नंबर तीन, तिसरा ऑप्शन म्हणजे बॉइल्ड स्वीट पोटॅटो म्हणजेच उकडलेलं रताळं तुम्ही घेऊ शकता. यासोबत जर तुम्हाला दूध घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा जर तुमच्या उपवासामध्ये काही भाज्या तुम्ही घेत असाल, तुम्हाला चालत असतील तर त्या भाज्या थोड्याशा स्टर फ्राय करून थोड्याशा परतवून तुम्ही यासोबत घेऊ शकता. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट, चौथा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे बनाना मिल्कशेक म्हणजेच केळीचा मिल्कशेक आपल्याला बनवायचा आहे. केळी आणि दूध यापासून मिल्कशेक आपल्याला बनवायचा आहे. यामध्ये साखरेचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. यामध्ये अर्धा चमचा होईल इतका मध तुम्ही ॲड करू शकता. या बनाना मिल्कशेकमध्ये तुम्हाला चिया सीड्ससुद्धा ॲड करता येतील. नंबर पाच, पाचवा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे मिल्कशेक तुम्हाला घेता येईल. हा मिल्कशेक प्लेनसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा यामध्ये पुन्हा दोन वेगवेगळे प्रकार तुम्हाला बनवता येतील. ॲपल मिल्कशेक तुम्ही बनवू शकता किंवा ड्रायफ्रूट्सपासून मिल्कशेक तुम्ही बनवू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये ॲड करून मग तुम्हाला मिल्कशेक बनवता येईल. नंबर सहा, सहावा महत्त्वाचा ऑप्शन, ज्यांना उपवासाला लाल भोपळा चालतो अशा लोकांनी लाल भोपळ्याची भाजी सकाळी ब्रेकफास्टमध्ये घ्यायची आहे. सुक्या लाल मिरच्या आणि जिऱ्याची फोडणी करून ही भाजी बनवली जाते उपवासाची आणि यामध्ये थोडासा ओला नारळ खोवूनसुद्धा तुम्ही घालू शकता.
ज्या लोकांना उपवासाला ही गोष्ट चालत नाही ते लोक ही गोष्ट स्किप करू शकतात. आणि नंबर सात, सातवा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे एक वाटी होईल, एक मध्यम आकाराची वाटी होईल इतक्या पपईच्या फोडी तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये घेता येतील. वेगवेगळे हे सात ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जो ऑप्शन तुमच्यासाठी योग्य वाटतो तो तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर येते ती म्हणजे मिड मॉर्निंग स्नॅकिंगची वेळ. म्हणजे यानंतर अंदाजे एक दोन तासांनी आपल्याला पुन्हा थोडं भुकेचं सेन्सेशन व्हायला सुरुवात होते. म्हणजेच मधल्या वेळेला लंच आणि ब्रेकफास्ट यांच्या मधली जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला एक ग्लास होईल इतकं नारळाचं पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला नारळाचं पाणी घ्यायचं नसेल, कोकोनट वॉटर, तर त्याऐवजी ऑप्शन नंबर दोन म्हणजे तुम्ही ताक घेऊ शकता. साधं पातळसर ताक तुम्हाला घेता येईल. तुम्हाला जर त्याला थोडंसं स्पायसी बनवायचं असेल तर त्यामध्ये काळं मीठ आणि थोडीशी जिऱ्याची पावडर आणि थोडेसे मिरचीचे तुकडेसुद्धा तुम्हाला ॲड करता येतील. नंबर तीन, तिसरा ऑप्शन म्हणजे एक कप होईल इतकी लस्सी तुम्हाला घेता येईल. या लस्सीमध्ये आपल्याला साखर ॲड करायची नाही आहे, थोडंसं काळं मीठ ॲड करून तुम्ही ही सॉल्टेड लस्सी घेऊ शकता. नंबर चार, चौथा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे याऐवजी या सगळ्यापैकी कुठलंही ऑप्शन तुम्हाला घ्यायचं नसेल तर कुठलंही एखादं फळ तुम्ही यावेळेला घेऊ शकता. आणि नंबर पाच, पाचवा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे एक कप होईल इतका ग्रीन टी किंवा एक कप होईल इतका ब्लॅक टीसुद्धा तुम्हाला घेता येईल किंवा ब्लॅक कॉफीसुद्धा तुम्हाला घेता येईल. आता पाहूयात लंच. लंचच्या वेळेमध्ये आपल्याला काय काय घेता येईल. नंबर एक, पहिला महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे तीन वरईच्या इडल्या आपल्याला लंचमध्ये घ्यायच्या आहेत आणि यासोबत तीन चमचे होईल इतकी ओल्या नारळाची चटणी तुम्ही घेऊ शकता. लंचसाठीचा दुसरा ऑप्शन म्हणजे शिंगाड्याच्या पिठाचं थालीपीठ तुम्हाला बनवता येईल किंवा राजगिऱ्याच्या पिठाचं थालीपीठ तुम्हाला लंचमध्ये घेता येईल. एक मध्यम आकाराचं थालीपीठ तुम्ही घेऊ शकता. यासोबत एक वाटी होईल इतकं दहीसुद्धा तुम्हाला घेता येईल. नंबर तीन, तिसरा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे वरईचा भात. एक वाटी होईल इतका वरईचा भात तुम्ही घेऊ शकता. याला थोडंसं तुम्हाला अजून टेस्टी बनवायचं असेल तर तूप, जिरं, कढीपत्ता, मिरचीची फोडणी देऊन मग तुम्हाला हा भात बनवता येईल, म्हणजे वरईचा जिरा राईस तुम्हाला बनवता येईल. आणखी एक दुसरा प्रकारही आपल्याला इथे बनवता येतो, तो म्हणजे साधा प्लेन वरईचा भात बनवून घ्यायचा आणि त्यामध्ये एक वाटी होईल इतकं गोडसर दही आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हा वरईचा दही भात खूप छान बनून तयार होतो आणि खूप फिलिंग आहे हा. यावरती तुम्हाला तूप, जिरं, मिरची, कढीपत्ता याची छानशी फोडणीसुद्धा देता येईल. यामध्ये काही डाळिंबाचे दाणेसुद्धा तुम्हाला ॲड करता येतील. नंबर चार, चौथा ऑप्शन म्हणजे एक प्लेट होईल इतकी साबुदाण्याची खिचडी. आपण नेहमी जशी खिचडी बनवतो तशी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ज्या भाज्या उपवासाला चालतात त्या भाज्या ॲड करूनसुद्धा तुम्हाला ही खिचडी बनवता येईल. नंबर पाच, पाचवा ऑप्शन म्हणजे ज्या लोकांना दुधी चालतो उपवासादरम्यान त्यांनी दुधी आणि बटाटा यापासून बनणारी टिक्की लंचमध्ये घ्यायची आहे. दुधी आपल्याला छानपैकी किसून घ्यायचा आहे, बटाटा किसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं बाइंडिंग साबुदाण्याच्या पिठाचं तुम्ही वापरू शकता आणि यापासून छान टिक्की आपल्याला बनवता येतात. नंबर सहा, सहावा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे केळफुलाची भाजी. उपवासाची भाजी वेगळ्या प्रकारे बनवली जाते, ज्यामध्ये फक्त सुकी लाल मिरची आणि ओला नारळ वापरला जातो. जर तुम्हाला हे केळफूल आजूबाजूला अवेलेबल असेल तर नक्की हा ऑप्शन घ्या, खूप छान हा पदार्थ बनून तयार होतो. आणि नंबर सात, सातवा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ॲपल खजूर स्मूदी. सफरचंद आणि खजूर यापासून बनणारी स्मूदी लंचमध्ये खूप पोटभरीचा एक उत्तम पदार्थ म्हणून आपण घेऊ शकतो. आणि नंबर आठ, आठवा महत्त्वाचा पदार्थ किंवा आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर यापैकी कुठलीही गोष्ट तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा भिजवलेले बदाम मधल्या वेळेसाठी घेऊ शकता किंवा दहा ते पंधरा भिजवलेले काळे मनुके तुम्हाला घेता येतील, बेदाणे घेता येतील किंवा चार ते पाच भिजवलेले अंजीरसुद्धा तुम्ही या मधल्या वेळेमध्ये घेऊ शकता. आता पाहूया संध्याकाळच्या वेळेला आपल्याला काय काय घ्यायचं आहे मिड इव्हिनिंगला. या मिड इव्हिनिंग स्नॅकिंगला एक कप होईल इतका ब्लॅक टी तुम्हाला घेता येईल, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी यापैकी कुठलीही गोष्ट तुम्ही घेऊ शकता. यासोबत एक वाटी होईल इतका रोस्टेड मखाणा तुम्हाला घेता येईल. हा मखाणा तुम्ही घरीच रोस्ट केलेला असेल तर फार बरं होतं, कारण बाहेरून ज्यावेळेला आपण रोस्टेड मखाणा आणतो किंवा रोस्टेड गोष्टी आणतो तर अशा वेळेला त्यामध्ये किती तेल, तूप, बटर वापरलेलं आहे याचा आपल्याला अंदाज नसतो आणि आपला टोटल कॅलरी इंटेक जो आहे तर त्यामुळे तो बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे हा जो मखाणा आहे तो आपण घरीच रोस्ट केलेला बरा. ऑप्शन नंबर दोन म्हणजे एक राजगिऱ्याचा लाडू तुम्ही या मधल्या वेळेला ग्रीन टीसोबत आपल्या किंवा ब्लॅक टीसोबत घेऊ शकता. ऑप्शन नंबर तीन म्हणजे यासोबत आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेता येतील. ऑप्शन नंबर चार म्हणजे पाच ते सहा खजूरसुद्धा तुम्हाला घेता येतील. आणि ऑप्शन नंबर पाच म्हणजे एक कप होईल इतकं साय विरहित दूधसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्या दुधाची साय दोन वेळेला काढली गेलेली आहे असं दूध म्हणजे साय विरहित दूध, ते एक कप होईल इतकं आपण घेऊ शकतो. आणि याऐवजी म्हणजे जर तुम्हाला ब्लॅक टी, ग्रीन टी हे आवडत नसतील, ब्लॅक कॉफी आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही संत्रा साल जी आहे ती घेऊन, म्हणजे संत्र स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्या स्लायसेस करून त्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत छान प्रकारे. त्याच्यामध्ये एक चमचा होईल इतकी बडीशेप आणि थोडीशी दालचिनीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. संत्र्याची साल आणि बडीशेप यापासून बनणारा हा जो टी आहे तो खूप छान टेस्टी बनवून तयार होतो आणि एक वेगळा पदार्थ आपण आपल्या उपवासादरम्यान अशा प्रकारे आपल्या आहारामध्ये इन्क्लूड करू शकतो. आता यानंतर येते ती म्हणजे डिनरची वेळ. डिनर आपल्याला लवकरात लवकर संपवायचं आहे आपलं. तुमच्या झोपण्याच्या वेळेआधी तीन तास तुमचं डिनर म्हणजे तुमचं रात्रीचं जेवण हे पूर्ण झालेलं असायला हवं. या गोष्टीची काळजी मात्र अगदी आवर्जून आपण घ्यायची आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये म्हणजे रात्रीच्या खाण्यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे ते आता पाहूया. नंबर एक, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये आपण फळं घ्यायची आहेत. अननस, किवी, संत्री, मोसंबी, डाळिंब, पेरू, चिक्कू, केळ किंवा पेअर जे आहे यासारखी वेगवेगळी फळं आहारामध्ये तुम्हाला घेता येतील. एक फळ तुम्ही घेऊ शकता किंवा काही फळं मिक्स करून मग सुद्धा तुम्हाला एक फ्रूट बाउल तुम्हाला घेता येईल. या फळांपासून आपल्याला चाट बनवता येईल किंवा यापासून रायता बनवून सुद्धा आहारामध्ये घेता येईल. रात्रीच्या खाण्यामधला ऑप्शन नंबर दोन आणि तो म्हणजे चाळीस ते पन्नास ग्रॅम पनीरसुद्धा तुम्हाला घेता येईल. बऱ्याच लोकांना असं वाटतं की रात्री मला खूप जास्त भूक लागते, फक्त फळं खाऊन माझं पोट भरणार नाही. तर असं जर तुमचं असेल तर अशा वेळेला तुम्ही चाळीस ते पन्नास ग्रॅम होईल इतकं पनीर हलकंसं रोस्ट करून मग घेऊ शकता. यासोबत ज्या भाज्या तुम्हाला घेता येतात उपवासादरम्यान त्याचं सॅलड तुम्हाला बनवता येईल किंवा त्या हलक्याशा थोड्याशा तुपावरती किंवा तेलावरती परतवूनसुद्धा तुम्हाला यासोबत घेता येतील. नंबर तीन, तिसरा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे एक मध्यम आकाराचं रताळं स्वीट पोटॅटो चॅट तुम्हाला बनवून त्याची घेता येईल. यामध्ये अगदी एक चार चमचे होतील इतके भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुम्हाला ॲड करता येतील. पाचवा महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे मसाला दूध. एक ग्लास होईल इतकं मसाला दूध तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये, रात्रीच्या खाण्यामध्ये घेऊ शकता. हे दूध साय विरहित असायला हवं. आणि नंबर सहा, सहावा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे एक ग्लास होईल इतकं दूध आणि त्यामध्ये एक चमचा होईल इतकी मिक्स्ड ड्रायफ्रूट्सची पावडर म्हणजे मिक्स सुक्या मेवाची जी पावडर असते ती ॲड करून मग आपल्याला हे दूध घेता येईल. हा संपूर्ण दिवसभराचा प्लॅन आहे आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. कुठलीही गोष्ट तुमच्या उपवासाला चालणारी तुम्ही घेऊ शकता, पण कुठलंही खाणं यामधलं स्किप करू नका. की ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या वेळेला दिलेल्या आहेत त्या गोष्टी त्या त्या वेळेला घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला भूक कमी असेल तर अशा वेळेला जो हलका ऑप्शन त्यातल्या त्यात आहे तो तुम्ही घेऊ शकता. पण दिवसभर जर तुम्ही या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे घेतल्यात तर तुम्हाला पोट भरलेलं राहण्यासाठी खूप छान मदत होणार आहे.
तुम्हाला अजिबात कुठेही वीकनेस किंवा अशक्तपणा जाणवणार नाही आहे आणि खूप उत्तमरित्या तुमचे हे नऊ दिवस पार पडणार आहेत आणि खूप छान हेल्दी वेट लॉससुद्धा तुम्हाला दिसून येणार आहे. आता आपण पाहूयात अशा गोष्टी ज्या आपल्याला या दरम्यान पूर्णपणे टाळायच्या आहेत. हे सगळं व्यवस्थितपणे प्लॅन करत असताना अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या वेट लॉसमध्ये अडथळा ठरणाऱ्या आहेत आणि त्या गोष्टी जर यासोबत तुम्ही करत राहिलात तर मात्र तुमच्या वेट लॉसमध्ये अडथळे निर्माण होण्याची खूप दाश दाट शक्यता आहे. त्यामुळे या सहा गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवा आणि या सहा गोष्टी पूर्णपणे अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारामध्ये भाज्या अजिबात न घेणं किंवा फळं अजिबात न घेणं ही गोष्ट आपण पूर्णपणे टाळायला हवी. उपवास असताना तुम्हाला चालणाऱ्या भाज्या किंवा तुम्हाला चालणारी फळं आवर्जून तुम्ही आहारामध्ये समाविष्ट करायला हवीत. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅक्ड जे फूड आहे म्हणजे पॅकेज्ड फूड आहे ते आपण आहारामधून संपूर्णपणे टाळायला हवं. कारण उपवास करत असताना बऱ्याच वेळेला चिप्स खाणं किंवा फ्राईज खाणं किंवा उपवासाला चालणारे असे जे पॅकेज फूड आहे त्याचा समावेश आहारामध्ये अगदी सर्रास केला जातो, जे की खूप चुकीचं आहे. खूप जास्त हायली प्रोसेस्ड असं हे फूड असतं. त्यामुळं विकत आणलेले चिप्स किंवा फ्राईज किंवा वेफर्स किंवा यासारख्या गोष्टी ज्या आहेत, फराळी चिवडा आहे, यासारख्या गोष्टी आपण पूर्णपणे टाळायला हव्यात. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच लोक बाहेरचं काही खात नाही, तळलेलं किंवा पॅकेज्ड फूड या बाहेरच्या गोष्टी टाळल्या जातात, पण घरी जो आहार घेतात तो खूप जास्त प्रोसेस्ड असतो, खूप जास्त ऑइली फूड असतं, खूप जास्त गोड पदार्थ आहारामध्ये घेतले जातात आणि या गोष्टीसुद्धा टाळायला हव्यात. भरपूर वेळेला उपवास आहे म्हणून साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याचे पापड, बटाट्याचे पापड या सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात आहारात घेतल्या जातात. खीर किंवा गोडाचे पदार्थ जे चालतात उपवासाला अशा प्रकारे ते आहारामध्ये इन्क्लूड केले जातात. तर या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास आहे म्हणून फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप कमी केली जाते. जे लोक एरवी व्यायाम करतात ते सुद्धा व्यायाम करणं बंद करतात, कारण असा समज असतो की उपवासामुळं आपल्याला आधीच अशक्तपणा आलेला आहे किंवा येऊ शकतो आणि पुन्हा आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी केली तर पुन्हा आपल्याला उपवासाचा त्रास होऊ शकतो. तर आपण आत्ता जो डाएट प्लॅन पाहिला त्यामधल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे व्यवस्थित प्रमाणात दिलेल्या प्रमाणात जर तुम्ही योग्य प्रकारे घेत राहिलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वीकनेस किंवा पित्त, जळजळ, मळमळ यासारखे त्रास अजिबात होणार नाहीत, अशक्तपणा अजिबात जाणवणार नाही. पण आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे लक्ष देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. अगदी एक तासाचा व्यायाम करणं जरी तुम्हाला शक्य झालं नाही किंवा जरी नको वाटलं तर तीस मिनिटं होईल इतकी फिजिकल ॲक्टिव्हिटी आपण नक्की करायला हवी. उपवास आहे म्हणून एकाच जागी बसून राहणं, कमीत कमी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं ही गोष्ट आपल्या वेट लॉसमध्ये खूप मोठा अडथळा ठरत असते. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी कमी पिणं. पाणी आपण ज्यावेळेला व्यवस्थित प्रमाणात घेत असतो अशा वेळेला आपलं मेटाबॉलिझम स्पीडअप होत असतं आणि त्यामुळं कॅलरीज बर्न करण्याचा आपल्या शरीराचा जो रेट आहे तो वाढत असतो. त्यामुळं पाणी आपण पुरेशा प्रमाणात घेत राहायला हवं. दिवसभरामध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर पाणी तरी प्रत्येकाने घ्यायलाच हवं. नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओव्हर इटिंग करणं. उपवास आहे, मी जेवत नाही आहे म्हणजे मला भरपूर इतर उपवासाचे पदार्थ खातच राहायला हवेत असा समज बऱ्याच लोकांचा असतो आणि त्यामुळं उपवासाचं रूपांतर ओव्हर इटिंगमध्ये होत असतं. तर या गोष्टीसुद्धा आपण टाळायला हव्यात. आपल्या डाएट प्लॅनमध्ये ज्या गोष्टी ज्या प्रमाणात दिलेल्या आहेत त्या प्रमाणात त्या त्यावेळी त्या गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे. ओव्हर इटिंग आपण टाळायला हवं. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्रास असतील, गंभीर आजार असतील किंवा कुठल्याही प्रकारची नियमित घेण्याची गोळी जर तुम्हाला सुरू असेल, मधुमेह असेल तर अशा लोकांनी उपवास करणं टाळायला हवं. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.